Hello, good morning, welcome to my vlog. So इथे रुजय चालला आहे स्कूलला आणि तो गेल्यानंतर आज मला सकाळी सकाळी मीटिंग होती, त्यामुळे मी आज माझा जिम जिमचं आजचं सेशन मिस झालं. सो आज मला इम्पॉर्टंट ऑफिसचं काम होतं, सो मी आज काही जिमला जाऊ शकले नाही. आणि मग लगेचच बाकीची घरातली कामं आवरून घेतली, स्वयंपाक करून घेतला, घर आवरून घेतलं आणि मग लागली परत ऑफिसच्या कामाला. सो मी गॅलरीतनं बघितलं होतं रुजय आला आहे. सो मी पटकन जिन्यात जाऊन लपली होती आणि त्यालाही माहिती मी रोजच लपते तिथे. आणि आज तो खूप वेळ झाला येतच नव्हता, म्हणून मी बघितलं तर काय, <laughs> आज तूच लपला का रुजय?
हा मम्मा, खेळतोय.
काय करतोय बनी? नुसता खेळत असतो आणि नुसता टी व्ही बघत असतो. हे काय सारखं बॉल आणि हा जी के जी के म्हणजे जनरल नॉलेज, म्हणजे त्याचा फुल फॉर्म.
मम्मी मम्मी जी के म्हणजे काय ग? मम्मा, आम्हाला आहे का ते?
आम्हाला म्हणजे सगळ्यांनाच असतं जनरल नॉलेज. तुला आहे का जनरल नॉलेज? टेस्ट करू का मी काही विचारू का तुला क्वेश्चन विचारू?
हा, विचार विचार.
हां, हे बघ आता जसं की जनरल नॉलेजचा क्वेश्चन आहे, आपल्या इंडियाचे प्राईम मिनिस्टर कोण आहे माहिती आहे तुला?
नरेंद्र मोदी. हा,
इंडियाचं नॅशनल गेम कोणता आहे?
हॉकी हॉकी
हां, हॉकी का क्रिकेट आहे?
हॉकी आहे.
करेक्ट. आणि इंडियाचा national animal,
Tiger,
national bird?
Peacock,
Good, very good. आणि इंडियाची कॅपिटल सिटी माहिती आहे का तुला? इंडियाचं कॅपिटल काय?
दिल्ली.
अरे तेरे को किसने बताया रे?
माहित आहे.
माहिती आहे, व्हेरी गुड. मग हे जे काय आहे ना आपल्याला जनरल इन्फॉर्मेशन असते ना
हा,
आपल्या देशाची, आजूबाजूच्या देशाची, जसं रोन रोनाल्डो कोणत्या टीम टीममध्ये?
पोर्टुगल.
हां, मग हे जे इन्फॉर्मेशन आहे ना, हे जे नॉलेज आहे ना तुला, त्यालाच जनरल नॉलेज म्हणतात.
ओके,
का बरं विचारलं तू हे?
पण मला ते माहित नव्हतं ना, मला माहित नव्हतं जी के म्हणजे काय.
आता व्हिडिओमध्ये विचारलं होतं का यांनी?
हा, पण मग मला कळालं म्हणजे जी के म्हणजे.
अच्छा, बरं चल आता, चला चल जेवायचंय आता, चल बनी चल ना, मला भूक लागली. चलतोयस का? चल ना बनी प्लीज. किती वाजले माहिती का तुला?
जी के क्वेश्चन्स. ए मम्मा, आमच्या स्कूलमध्ये पण तसं विचारतात जी के क्वेश्चन्स.
हो हम्म हम्म
आता विचारतात, what is the name of the म्हणजे
असं विचारलं होतं
विचारतात रोज असेंब्लीमध्ये.
असेंब्लीमध्ये? हां, मग ते जी के क्वेश्चन्सच आहे ना रुजय, जनरल नॉलेजचे क्वेश्चन्स.
तीनच क्वेश्चन विचारतात.
हो का? आज होती का असेंब्ली? हळू पडशील.
होती.
आज होती असेंब्ली? मग आज काय क्वेश्चन होता?
मी नव्हता, मी लेट झालो ना.
अरे, आज तू लेट पोचला, बरोबर. मग लेट मार्क मिळाला का तुला रुजय? लेट मार्क मिळाला का मग तुला? हां, बरं चल, बसायचं जेवायला. बनी, चल ना प्लीज, चल ना जेवायला, मला भूक लागली आहे.
नको ग. नको. हे बघ माझी बॉलिंग.
मम्मी जेऊ, तू नंतर बसशील.
ठीक आहे, पण माझी बॉलिंग ॲक्शन बघ.
नुसतं बॉलिंगच करत राहा. ठीक आहे, चल. आपल्याला दोन वाजता मग अभ्यास अभ्यासाला बसायचं आहे दोन वाजता रुजय.
का?
का म्हणजे एक्झाम कोणाची आहे?
Two ten two ten
Two hours
two ten
काय? Two ten?
ला अभ्यास करायला ना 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 मी आलो एक साडे एकला.
नाही नाही, डॉट टूला बसायचं. चल. एक साडे एकला?
साडे नाही, सव्वा.
हा, सव्वाला आला तू?
सव्वा.
<laughs> एक वाजता आला रुजय, एक वाजता.
याच्यामुळे
चालेल, चल, भूक लागली तर सांग मग मला. हा,
मामा.
नाटक बघा, नाटक. सो आता आम्ही बसलोय अभ्यासाला, पण अभ्यासाच्या वेळेस रुजयला खूप काय काय आठवत असतं, काय काय दाखवायचं असतं, काय काय बोलायचं असतं. हो ना रुजय? काय दाखवतोय?
ते तर झालंय.
काय दाखवतोय?
हो का?
Art and craft. Okay, काय केलं आज दाखव.
थांब, तिकडे बघ.
हम्म.
वी शिया शिया.
Oh my God, painting. Light light light, dark dark dark, waves आहे का?
माउंटन.
हा, Blue mountains.
माउंटन. अगं, ते करायचं होतं. हे बघ, पहिले मी काय घेतला? ब्लू.
हां.
मला डार्क ब्लू केला.
हम्म.
मग मी घेतला थोडा ब्ल्यू घेतला हाच कलरचा, त्याला तिकडे ठेवलं ब्लॅकमध्ये, असं केलं.
हम्म.
मग त्याला व्हाईटमध्ये घेतलं आणि हा वाला एकदम लाईट केला मी आणि त्याला व्हाईटमध्ये खूप मिक्स केलं तर तो असं.
ओके, आता काय करायचं त्याचं? झालं का हे कम्प्लीट आहे?
आणि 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 हे ना, हे हे याच्यात थोडं ब्लॅक वनच थेंब, याच्यात फोर थेंब, याच्यात पूर्ण ब्लॅक.
हां. हां. हम्म. ओ, असं शेडिंग शिकवलं का?
Value value value.
Value.
काय व्हॅल्यू तर आहे.
ओके, आर्ट अँड क्राफ्टचं टर्म आहे का व्हॅल्यू? दाखव काय आहे, दाखव दाखव.
हम्म तू व्हॅल्यू बोलती तू value.
अच्छा, हा रे, इथे लिहिलं एक minute.
Line, value, colour, shape, form, space, texture. आणि माझं ड्रॉइंग टेक्स्चर
ओके ओके, ही व्हॅल्यूची ड्रॉइंग आहे का? Very good.
सगळ्यांचं झालंच नाही.
तुझं झालं?
हो, आणि हे बघ, थांब, तू थांबत रे, बघ प्रायमरी कलर्स.
हम्म.
नाईस. तर आता इथे रुजयचं चालू आहे अभ्यास आणि माझं चालू आहे ऑफिस. हॅलो, सो संध्याकाळचे साडेसात वाजलेले आणि माझं ऑफिसचं काम झालंय आता.
दोन बॉल सहा. उई.
आणि इकडे बघा कोण आहे, रुजय आणि त्याचा फ्रेंड इथे घरामध्ये क्रिकेट खेळतात आहे.
थांबा. हा, टाक चल, टाक.
असा तिकडून तो बॉलिंग करतो आणि हा इकडे बॅटिंग करतो.
स्विंग. तो सहा दोन बॉल सहा मारले. हॅलो गाईस,
खाली का नाही खेळत तुम्ही?
एकटं ना मी आम्ही बघा तर मम्मी मम्मी
एकटं? दोघं जण एकटे कसे रुजय? दोघं जण एकटे कसे रे?
आले थोडं
अरे मारशील मला.
मारला सिक्स. शान नीट बॉल टाका आता.
तुम्ही दोघं जण आहे, मग तुम्ही दोघं एकटे कसे काय?
अरे मग आम्ही दोघे ते एकटे.
दोघं एकटे आहे का? सो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye.